पुण्यात क्लास टू अधिकाऱ्याचे थर्ड क्लास कृत्य,हुंड्यासाठी आपल्याच पत्नीचे काढले अश्लील व्हिडिओ. शैक्षणिक नगरी, सांस्कृतिक नगरी या बहुमानाला धक्का लावणारी घटना पुण्यात नुकतीच घडली. त्याबाबत दिनांक एकवीस रोजी आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाटबंधारे विभागातील कनिष्ठ अभियंत्याने हुंड्यासाठी गलिच्छपणाचा कळस गाठला. आपल्या बाथरूममध्ये स्पाय कॅमेरे बसवून आपल्याच पत्नीचे आंघोळ करतानाचे व इतर अश्लील व्हिडिओ काढले, ते व्हायरल करण्याची धमकी दिली. त्या आधारे तो व सासरची मंडळी हुंड्यासाठी छळ करत असल्याची तक्रार त्याच्याच खात्यात काम करणाऱ्या क्लास टू पत्नीने काल दिली. आरोपी हा क्लास टू अधिकारी असून त्याची पत्नी ही त्याच श्रेणीतील असल्याचे आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी थोड्या वेळापूर्वी आपला आवाजला सांगितले. या टेक्निकल गुन्ह्याचा तपास पोलिसांनी सुरू केला असून त्यातील सात आरोपींपैकी एकालाही अद्याप अटक झालेली नाही. वैष्णवी हगवणे हुंडाबळीच्या आठवणी ताज्या असतानाच हुंडा छळाचे हे दुसरे प्रकरण पुण्यात समोर आलंय. त्यामुळे पुन्हा मोठी खळबळ उडाली. या घटनेतही लग्न झाल्यापासून फिर्यादी तीस वर्षीय नवविवाहितेचा सासरच्यांकडून छळ सुरू होता. ती पतीच्याच खात्यात कनिष्ठ अभियंता पदावर काम करत आहे असे पोलिसांनी सांगितले. चारित्र्याच्या संशयावरूनही तिचा सासरी छळ सुरू होता. मोटार घेण्यासाठी माहेरहून दीड लाख रुपये आणावेत आणि या गाडीचे हप्तेही भरावेत असा तगादा तिच्या मागे लावण्यात आला होता. त्याला नकार देताच तिला शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली. एवढेच नाही तर तिच्या पतीने राहुल ओव्हाळ वयवर्ष सदोतीस, त्याचे दोन दाजी, बहिणीचा नवरा संतोष गायकवाड व मंगेश गायकवाड यांच्या मदतीने घरात स्पाय कॅमेरे बसवून तिचे आंघोळ करतानाचे व इतर अश्लील व्हिडिओ काढले, ते व्हायरल करण्याची धमकी दिली. म्हणून तिने थेट पोलिसांत धाव घेतली. त्यानुसार तिचा पती राहुल ओव्हाळ वयवर्ष सदोतीस, सासू शोभा ओव्हाळ वयवर्ष साठ, नणंद नीलम शशिकांत कांबळे वयवर्ष बेचाळीस, दुसरी नणंद रुपाली संतोष गायकवाड वयवर्ष एकोणतीस, तिचा नवरा संतोष वयवर्ष चाळीस, तिसरी नणंद लीना संतोष गायकवाड वयवर्ष चाळीस, तिचा नवरा मंगेश वयवर्ष बेचाळीस यांच्याविरुद्ध हुंड्यासाठी शारीरिक व मानसिक छळ केल्याचा गुन्हा पोलिसांनी नोंद केलाय. एका सुशिक्षित कुटुंबातील हुंडा छळाची ही घटना आणि एकूणच वाढत्या हुंडाबळीच्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.